आणि आता थेट जाऊयात वंचित बहुजन आघाडीचे धाराशिवचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर बोलतायत.
शिवशरणार्थ, जय भीम, जय maharashtra, जय लहूजी. या ठिकाणी 40 उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या कृपाआशीर्वादानं मला उमेदवारी मिळालेली आहे. प्रचार आता दिवसेंदिवस शिगेला पोचत आहे. वास्तविक पाहता सर्व निवडणुका या जातीच्या समीकरणावरती चाललेल्या आहेत. प्रत्येक जण आपापल्या जाती धर्माची आंदोलनं असतील, आपल्या समाजाला न्याय मिळवायचा प्रयत्न करत असतील, अशा पद्धतीनं या ठिकाणी राजकारणामध्ये समाजकारण आणि जातीचं समीकरण या ठिकाणी येत आहे. या मतदारसंघामध्ये साधारण 20 लाखापर्यंतचं मतदार आहे. या मतदारामध्ये 25% म्हणजे 4 आणे, रुपयातले 4 आणे या ठिकाणी लिंगायत समाज आहे. लिंगायतमध्ये साहेब सांगतील, लिंगायत समाजामध्ये अनेक जाती धर्माचे लोक महात्मा बसवेश्वरांनी या ठिकाणी त्यांना एकत्रित केलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी हा समाज या मतदारसंघावरती परिणाम करणारा आहे. यामध्ये या समाजातील अनेक काही व्यक्ती इतर पक्षामध्ये असतील, परंतु जातीसाठी माती खावी या पद्धतीनं या ठिकाणी समाज पेटून उठलेला आहे. आपण निलंगा असेल, लोहारा असेल, लातूर असेल, औसा असेल, बाकीचा उस्मानाबाद असेल, बार्शी असेल, सगळा भाग जो आहे, तुळजापूर आहे, या ठिकाणी म्हणजे 25% हा समाज, हा वोटर या ठिकाणी 5.5 लाख आहे. आज कोणत्याही म्हणजे या सरकारनं म्हणजे या ठिकाणी महायुतीनं एकही 48 पैकी लिंगायत उमेदवार दिला नाही. लिंगायत समाजाला गृहीत धरण्यात आलं. 85 लाख वोटर या ठिकाणी maharashtra मध्ये लिंगायत समाजाचा आहे आणि असं असताना या समाजाला, बसवेश्वराला या ठिकाणी दुर्लक्षित करण्याचं पाप या सरकारनं केलेलं आहे. या ठिकाणी आमच्या विविध संघटना या ठिकाणी आम्हाला सपोर्ट करता, आमच्या पाठीशी उभा राहण्याकरता या ठिकाणी येत आहेत. त्याचपैकी आज शिवा लिंगायत युवा संघटना संस्थापक अध्यक्ष माननीय श्री दयानंद पाटील साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे उस्मानाबादवरून श्री विठ्ठल आप्पा खरे या ठिकाणी आले. तुळजापूरहून प्रफुल्ल सेठेजी आलेले आहेत. लोहाऱ्यावरून श्री कारभारी आलेले आहेत. उमरग्यावरून संतोष बिराजदार साहेब आलेले आहेत. औशावरून मनोज माजलकर माजलगावे हे आलेले आहेत आणि निलंग्यावरून ॲडव्होकेट संदीप बिराजदारजी या ठिकाणी आलेले आहेत. हे प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी आले आहेत. आमच्या समाजाचे सगळ्यात 6 ठिकाणी या ठिकाणी समाजाचे मेळावे लावून त्या त्या भागामध्ये आम्हाला या ठिकाणी लिंगायत समाजासाठी पेटून उडावं लागेल आणि आपला उमेदवार हा लिंगायत समाजाचा आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे सर्वसर्वा माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी लिंगायत समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न केला. वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी आता काय म्हणतात त्याला संकुचितपणे फक्त दलित बांधवाची राहिलेली नाही. या ठिकाणी जरांगे पाटील असतील, संभाजीराजे असतील, अनेक सगळी मंडळी या ठिकाणी आमचे ह्याचे प्रकाशजी शेंडगे या ठिकाणी एकत्रित सगळे येत आहेत आणि या महाराष्ट्राला, देशाला आंबेडकर साहेबांच्या रूपानं तिसरा पर्याय या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळं या ठिकाणी आपल्याला आलेल्या आमच्या दयानंद पाटील साहेब यांनी या ठिकाणी आम्हाला पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी देत आहेत. प्राथमिक स्वरूपामध्ये म्हणजे दिलेला पाठिंबा दिला, परंतु 2 तारखेला माननीय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांची 11 वाजता उस्मानाबादमध्ये हेलिकॉप्टरनं लातूरवरून त्या ठिकाणी येणार आहेत. त्यांची जाहीर सभा त्या ठिकाणी आमच्या प्रचारार्थ होणार आहे आणि त्या ठिकाणी आणखी ओबीसी असतील, इतर आमचे बांधव असतील, मातंग एकता आंदोलन असेल, आमचे धनगर बांधव असतील, ह्या सगळ्या समाजाचे पाठिंबे त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. आणि त्या दृष्टिकोनातनं हे फार मोठी काय क्रांती आणि काय प्रस्थापिताचं राज्य उलटून टाकण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळे एकत्र आलो आहे आणि आम्हाला ताकद देण्याचं काम आमचा समाज करेल. या ठिकाणी समाज या ठिकाणी आता हे झालेला आहे. त्यामुळं मी साहेबांना विनंती करतो याबाबत दोन शब्द त्यांनी बोलावे. आपल्या सर्वांना आपल्या मार्फत विनंती करतो, 2 तारखेला सकाळी 11 वाजता उस्मानाबाद या ठिकाणी माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांची सभा या ठिकाणी होणार आहे. माझ्या सर्व दलित, हिंदू, मुस्लिम, मराठा सर्व बांधवांनी त्या ठिकाणी सभेला प्रचंड संख्येने यायचंय. आणि त्याचप्रमाणे बार्शीमध्ये 12:30 वाजता या ठिकाणी सभा गांधी पुतळा चौक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्या सभेला सुद्धा सगळे जात पात धर्म सगळा विसरून या ठिकाणी आपल्याला आंबेडकर साहेबांचे विचार या ठिकाणी ऐकण्यासाठी सगळ्या जाती धर्म, ही वंचित आघाडी फक्त दलित बांधवाची नाही तर आपल्या सर्वांची, सर्व समाजातील वंचिताची ही आघाडी आहे. आणि त्यामुळं आपल्याला एकत्र यायचं आहे आणि हे त्यांचं घरचं भांडण, कौटुंबिक भांडण ते बवाद त्यांनी मिटवावा. आम्हाला त्या समाजाला त्यात ओढायचं कारण नाही आणि आम्हाला दोघंही नको आहे, आम्हाला काय दोघंही नको आहेत. त्यामुळं तिसरा पर्याय भाऊसाहेब आंधळकरांच्या रूपानं तुमच्या समोर प्रेशर कुकर घेऊन आलेला आहे. प्रेशर गुन्हेगारावरती आणि अन्न शिजवून गोरगरीब जनतेच्या मुखामध्ये घास भरवण्यासाठी कुकर मला मिळालेला आहे. या प्रकारचं चिन्ह हे नशिबानं मिळालेलं आहे, एवढंच मी सांगतो आणि साहेबाला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची मी विनंती करतो.
नमस्कार, मी दयानंद पाटील, शिवा लिंगायत युवक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. मागे आम्ही अमित शाह साहेबांनाही भेटलो होतो. महाराष्ट्रामध्ये जवळपास आम्ही 1 करोडच्या आसपास आहोत लिंगायत समाज. आम्ही प्रामुख्यानं नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजापेक्षा वोटिंगपेक्षा 50,000 आम्ही जास्त असताना सुद्धा गेली 65 वर्षे झालं आमचं तिथं ना खासदार होता, ना आमदार होता, ना जिल्हा परिषदचा कोणी अध्यक्ष होता, ना महापौर होता आणि ना कोणी पंचायत समितीचा सभापती होता, ना ज्या गावामध्ये आम्ही राहतो तिथला नगरपंचायतचा अध्यक्ष आमचा नव्हता, ना नगर परिषद आमच्या ताब्यात नव्हती, ना ज्या गावामध्ये 95% आम्ही लिंगायत समाज राहतो त्या गावात आमचा साधा सरपंच नव्हता आणि विविध कार्यकारी सोसायटीचा चेअरमन पण नसायचा. परंतु या अशा विदारक प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांची लढाई जी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी चालू केली आणि त्या लढाईमध्ये त्यांनी आमच्यासारख्या लिंगायत बांधवांनाही समावेश करून घेतलं. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सर्व पक्षांनी तिकीट वाटप केलं, परंतु ते तिकीट काही घराण्यापुरतं, काही कुटुंबापुरतं मर्यादित कुटुंब त्यांनी ते यंत्रणा ठेवली. परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जातपात न बघता आमच्यासारख्या सगळ्या सवर्ण लोकांनाही सोबत घेतलं. आजपर्यंत असं म्हटलं जायचं की वंचित बहुजन आघाडी हे भटक्या विमुक्ताचे इतर जाती करता आहे. पहिली वेळेस या महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांच्या सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून आम्हाला नांदेडमध्ये काल 6 तारखेला हे 26 तारखेला काल मतदान झालं. आम्ही तिथेही बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार श्री अविनाश भोसीकर साहेब यांना पाठिंबा दिला होता. त्यानंतर आम्ही लातूरमध्ये आमच्या आमच्या जे जे समाजाचे ज्या ज्या ठिकाणी जे लोक थांबलेले आहेत त्या सगळ्यात विस्थापितांना, प्रस्थापिताच्या ज्या विरोधात लढा देत आहेत त्या सर्वांना आम्ही ताकद देण्याचं काम करत आहोत. त्याच अनुषंगानं जेव्हा आमच्या लक्षात आलं की श्री बाळासाहेब रावसाहेब आंधळकर साहेब हे लिंगायत समाजाचे आहेत आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी लिंगायत समाजाला 3 ठिकाणी न्याय दिलेला आहे, त्यावेळेला आम्ही ठरवलं की आम्ही तिन्ही ठिकाणी बहुजन वंचित आघाडीच्या पाठीमाग लिंगायत समाज सर्व ताकदीनिशी राहू. या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास आम्ही 4 आणे आहोत. 20 लाख लोकसंख्या मतदार जर आपण गृहीत धरली तर आम्ही 4 आणे आहोत. या 4 आण्यामध्ये फक्त लिंगायतच हे गृहीत धरलं जातं, परंतु लिंगायत धर्मामध्ये महात्मा बसवेश्वरांनी 70 जाती आणि 350 उपजाती निर्माण केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये लिंगायत महार आहे, मांग आहे, हरळे आहे, ककय आहे, माळी आहे, कोळी आहे, चांभार आहे, ढोर आहे, जुईवाणी आहे, जाईवाणी, जुईवाणी, माला जंगम, बेडा जंगम, मुलगा जंगम, जंगम अशा एक नाही अनेक जाती आहेत. या अनेक जातीपैकी एक आमचे जे लिंगायत समाजाचे श्री भाऊसाहेब आंधळकर यांना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी न्याय दिलेला आहे आणि त्या न्यायाला आम्ही न्याय द्यावा आणि या प्रस्थापिताच्या विरोधात विस्थापितांची लढाई आहे, या लढाईला आमचे लिंगायत बांधव सगळे साथ देतील याची आम्हाला खात्री आहे. आणि आज आम्ही पाहत आहोत या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये गेली अनेक वर्ष झालं एकाच कुटुंबाची सत्ता आहे. पूर्वी पदमसिंह पाटील होते, त्यांच्यासोबत भाऊ होते निंबाळकर, पवनराजे निंबाळकर, दोघं मिळून अनेक व्यवहार केले. पैशाच्या जिथं आर्थिक बाबी आल्या तिथं दोघांमध्ये खटके उडाले आणि आज घडीला ते दोघा भावाभावाचे खटके, खानदानी खटके, वैयक्तिक एकमेकाच्या दुश्मन्या, घरातल्या दुश्मन्या ह्यांनी लोकसभा मतदारसंघामध्ये आणू पाहत आहेत आणि ते त्याला ते इनकॅश करण्या किंवा मतदान रूपी मतदाराला आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु हे सगळं आता मतदार विसरून गेलेलं आहे. आता लोकांना कंटाळा येऊन गेलेला आहे या निंबाळकर फॅमिलीचा आणि या पदमसिंह पाटील फॅमिलीचा, पवनराजे फॅमिलीचा, या भांडणाचा लोकांना कंटाळा आलेला आणि लोक तिसरा पर्याय हुडकत होते. दैवयोगानं हा जो जे जे लोक तिसरा पर्याय हुडकत होते त्या सगळ्यांना उस्मानाबाद जिल्ह्यातल्या लोकांना तिसरा पर्याय म्हणून भाऊसाहेब आंधळकर हे आपल्याला एक अधिकारी माणूस, सुसंस्कारी माणूस आणि एक बार्शीमध्ये अन्नछत्रालय, आंधळकर अन्नछत्रालय, आम्ही ज्यावेळेस इथं विचारत होतो पत्ता येत असताना आंधळकर अन्नछत्रालय कुणी कुठं आहे म्हणलं तर आम्हाला असा कोणता नागरिक भेटला नाही ज्यांनी आम्हाला पत्ता सांगितला नाही. प्रत्येकाने आवर्जून आणि मान देऊन सन्मानानं अगदी आंधळकर साहेबाचं अन्नछत्रालय आज अनेक वर्षापासून हे चालवतात. असा परोपकारी माणूस जे लोकांचा पोट पाण्याचा विचार करतो अशा माणसाला योगायोगानं प्रेशर कुकर हे चिन्ह मिळावं. जे माणूस अन्नछत्र चालवतो, जे माणूस लोकांच्या पोटापाण्याची व्यवस्था करतो, जे माणूस आपल्या घरदार विसरून हे जनसामान्याकरता प्रयत्न करतो, अशा आंधळकर साहेबाच्या पाठीमागं लिंगायत धर्मातील 70 जाती आणि 350 उपजातीपैकी हा जो चाराने लिंगायत समाज आहे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील, तो सर्व ताकदीनिशी आंधळकर साहेबाच्या पाठीमागं उभा आहे. आम्हाला अशी विनंती करायची आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून लिंगायत बांधवांना व इतर बांधवांनाही, आम्ही आजपर्यंत सगळ्या लोकांना मत दिलेले आहेत लिंगायत बांधवांना, कधीतरी आम्ही उभा राहिलो, देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचा हात पण घ्यावे. आजपर्यंत आम्ही अनेक समाजाला मतदान केलेलं आहे, कधी नाही ते आमचा उमेदवार थांबलेला आहे. तर आमची अशी इच्छा आहे की आपण तिसरा पर्याय हुडकत होतात, तो तिसरा पर्याय मिळालेला आहे. आपण लिंगायताचा उमेदवार हुडकत होतात, तो लिंगायताचा उमेदवार मिळालेला आहे. आपण प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांची लढाई उभा करण्याकरता एक योद्धा हुडकत होतात, तो योद्धाही आपल्याला मिळालेला आहे. एक पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकारी रिटायर झालेला आणि एक सुसंस्कारी माणूस आणि कसल्याही भांडण तंट्यामध्ये न पडणारा, चार लोकांमध्ये लोकांमध्ये नाव असलेला, लोकांना पोटपाण्याची व्यवस्था प्रत्यक्षात करणारा, निव्वळ कुणी फोनवर बोललं म्हणजे त्याच्या पोटात अन्न जात नाही, निव्वळ कुणी घरगुती भांडणं खानदानी खानदानीचे भांडणं केले आणि सगळ्या जगाला दाखवलं म्हणजे त्याच्या पोटात अन्न जात नाही. खऱ्या अर्थानं जर कुणी जर पोटाचं अन्न छत्र चालवत असेल, आज आम्ही बार्शीमध्ये येताना आंधळकर साहेबांचं अन्न छत्रालय कुठे म्हणतात, असा एक माणूस भेटला नाही. म्हातारा असो, मध्यम असो, नाहीतर लहान मुलगा असो, त्या सर्वांनी आम्हाला आदरानं सांगितलं आणि आम्ही तेव्हाच ठरवलं, आम्ही आमच्या लोकांनी काही असो या माणसाला पाठबळ द्यायचं आणि या माणसाला निवडून आणायचं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा, जय बसवा.
साहेब, काल 2 दिवसापूर्वी विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांनी अशी टीका केली होती की जे वंचितचे नेते आहेत किंवा वंचितचे उमेदवार आहेत ते केवळ 4-4 कोटी रुपये देऊन उभा केलेले आहेत.
कालच आपण या शब्दाचं उत्तर दिलंय. ओमराजेला अशी सवय आहे पैसे खाण्याची, पैसे मागण्याची. या ठिकाणी आमदाराकडे आलं तरी आमदाराच्या पाया पडून पैसे घ्यायची सवय त्याला आहे. त्याचप्रमाणे तानाजी सावंतच्या यानं तर तू सगळा पोसला गेला तर जाड झाला, तुझं पालन पोषण ते करतात, तुला ती सवय आहे. काल मी सांगितलंय, तुझी जी प्रॉपर्टी असेल आम्ही पैसे मागायची गरज नाही, तुझ्या सहित 10 वेळेला तुला विकत घ्यायची ताकद भाऊसाहेब आंधळकर ठेवतो. त्यामुळं आमच्यावरती तू जे आरोप केलेले आहेत, MIMच्या ह्यांनी सुद्धा उमेदवारांनी सांगितलं, तो उमेदवार स्वाभिमानी आहे, त्यांनी सांगितलं तुला फिरू देणार नाही जिल्ह्यामध्ये, आम्ही कायद्याने बोलणार, आम्ही काय सरकारी काय पोलीस अधिकारी होतो, कायद्यातच त्यांना बोलतो. तुम्ही प्रूव्ह करून दाखवा, कुठला तरी ऑडिओ दाखव, व्हिडिओ दाखव, कुठला काय दाखव. अरे एक तांबड्या पैशाला जर आम्ही कोणाच्या मेंदे असो तर आम्ही सगळे काही शिक्षा बघायला तयार आहे. तू फक्त तुला सवय आहे, तुला खायची सवय आहे, तुला भ्रष्टाचार करायची सवय आहे. अहो गावागावापर्यंत गाड्या गोड्यान एवढा जे लवाजमा चाललाय, कुठनं आला रे पैसा तुझ्याकडे? हे विचार की आमच्या गाड्या अजून चालू होईना, मग तिथं कुठं पैसे घेतले असते तर 100 गाड्या लावल्या असते ना आत्तापर्यंत. आज कुठं 25 का 26 गाड्याला आमच्या परवानगी मिळते. हे ते बागल बच्चेचं काम सांगू नको, गाडी मागे लागले आणि मला मारायचा प्रयत्न. फक्त हवेमध्ये खेळणारा, प्रसिद्धीला हपापलेला आणि हा व्यक्ती, आणि त्याच्यावर काय होतंय त्याच्यावर बोललं की अहो अर्चनाताई आमच्या समजा काय महिला आहेत, आमच्या भगिनी असतील, पण त्यांचं जे साम्राज्य परत चालू आहे, गोळीबार काय असेल ते समजा पद्मसिंह पाटलापासून. अहो तुम्ही या ठिकाणी उभा राहताना जर त्या ठिकाणी धनुष्यबाणाला जर जागा दिली असती, भाऊसाहेब आंधळकर किंवा सावंत या ठिकाणी उमेदवार असता, का दिली नाही जागा त्यावेळेला? तुम्हालाच पाहिजे, तुमच्याच घराण्याला पाहिजे, घराणेशाहीला पाहिजे. आणि आमदार साहेब राणादादा आहेत बीजेपीचे, आणि त्या ठिकाणी त्यांच्या सौभाग्यवती समजा घड्याळाकडून उभा राहतात राष्ट्रवादीकडून, त्यांना विचारलं राष्ट्रवादी वाढवणार का, माझा काय संबंध आहे, माझे पतिराज भाजपमध्ये आहेत. अरे अशा परिस्थितीत यार लोक विडे आहेत काय?
आम्ही दोघालाही राजकीय संपवण्यासाठी, दोघालाही पराजित करण्यासाठी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीमध्ये आलेलो आहे. आणि आंबेडकर साहेबांनी या ठिकाणी मला आशीर्वाद दिल्या कारणानं हेलिकॉप्टरनं दोन्हीकडे ते येणार आहेत. आणि त्यानंतरचं जे वातावरण आहे, तुम्हाला वाटतंय तुमच्या आतमध्ये सगळं पोकारला गेलेलं आहे, तुम्ही सभान तुमचा डाम डोल नामकन मटन ती सगळं चालू झालंय, त्याला कुणी भुलणार नाही. सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी आहे आणि त्यामुळं या ठिकाणी त्यांनी हे जे आरोप करायचे ते सोडून द्यावं. आता आमचे भांडणं झाली, ते काकडेबरोबर झाली, कुणाबरोबर, काकडे साहेब आमचा भाऊ मुलगा होता ना, आमचा शाखा काय तालुका प्रमुख आहे, आमची भांडणं होती, शिवीगाळ काय व्हायचं ते होईल, तुझा काय तू इथं शिवसेना फोडली, तू इथं शिवसेना मोडीला आणली, तू कुठं जाऊन बसवत होता, कुणाचे पाय चाळीमध्ये जाऊन धरत होता, ते आमचे भाऊच होते, भाऊच आहेत, तो प्रश्न नाही. परंतु या ठिकाणी तू हे पाप केलेलं आहे सेना फोडायचं, त्याला मात्र मी प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्हाला दोघंही नको आहे, दोघांचा पराजय होणार आहे, यामध्ये तिळमात्र शंका बाळगायचं कारण नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि साहेबांना विचार ही देतो की पत्र
युवा संघटनेचा युवा संघटनेचा
विजय असो, विजय असो.
भाऊसाहेब आंधळकर तुम आगे बढ़ो, भाऊसाहेब आंधळकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
ॲडव्होकेट
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
Thank you sir. याच्या प्रती आपल्याला देतोय. आणि शिवा संघटनेच्या किंवा लिंगायत समाजाच्या अनेक संघटना आहेत, त्या अनेक संघटना या ठिकाणी आपल्याला साहेब येतील 2 तारखेला, त्या दिवशी स्टेजवर होईल आणि दुसऱ्याही संघटना आम्हाला पाठिंबा देतील. ओबीसी समाज आमच्या पाठी 57% ओबीसी आहे. त्याचप्रमाणे वंचित राहिलेला मराठा समाज जे जरांगे पाटील साहेब आहेत त्यांच्याही माध्यमातून जरांगे पाटील साहेबांनी आंबेडकर साहेबांना पाठिंबा दिला, बहुजन वंचित आघाडीने तिथे पाठिंबा अकोल्यापासून दिलेला आहे, वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी विजय निश्चित आहे. त्यामुळे खोटे नाटे आरोप करणं, खोटे नाटे काय बी करणं हा धंदा या ठिकाणी उघडलेला आहे. त्यामुळं सर्वांनी सावध राहावं आणि 7 तारखेला प्रेशर कुकर या चिन्हावरती बटन पुढचं दाबून 5व्या क्रमांकाला आहे, प्रचंड मतानं विजयी करावं. जे महाराष्ट्रामध्ये इतर खासदाराला मतं नसतील त्यापेक्षा जास्त मतदान या ठिकाणी भाऊसाहेब आंबेडकरला होणार आणि आंबेडकर साहेबांच्या आशीर्वाद होणार, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय.